नंदुरबारमध्ये दोन दिवसीय कृषी संमेलनाची यशस्वी सांगता, कृषी विकास आराखड्यासाठी महत्त्वपूर्ण दिशा. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी आणि प्रस्तावित तीन वर्षीय कृषी विकास आराखडा तयार करण्याच्या पूर्वतयारीत महत्त्वाचे पाऊल म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली व सीईओ नमन गोयल यांचे मार्गदर्शन अनुसार आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय कृषी संमेलनाची आज यशस्वी सांगता झाली. या संमेलनात पाणी व्यवस्थापन, भरडधान्य उत्पादन, पशुधन व्यवस्थापन तसेच शेती उत्पादनांच्या आंतरराष्ट्रीय निर्यात संधी या विषयांवर मार्गदर्शक तज्ज्ञांनी सविस्तर चर्चा केली. प्रमुख मार्गदर्शक व विषय. एक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, जलतारा प्रकल्प, जलतज्ञ व समाजसेवक. डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, स्वेच्छानिवृत्त प्राध्यापक, समाजसेवक, जलतज्ञ, जलतारा प्रकल्प यांनी जलसंधारणाचे महत्त्व अधोरेखित केले. डॉक्टर वायाळ यांनी पाणी अडवा, पाणी जिरवा या संकल्पनेवर आधारित लाईन ट्रीटमेंट, पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाचे अठरा प्रकार व एरिया ट्रीटमेंट, जलतारा पद्धती याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जलयुक्त शिवार अभियानाचे महत्त्व, भूजल पातळीतील घट व शेतपुनर्भरण तंत्र, अतिवृष्टी व पाणीटंचाईमुळे होणारे पर्यावरणीय असंतुलन या समस्यांवर त्यांचे अनुभव कथन केले व चर्चात्मक उपाययोजनाही मांडण्यात आल्या. दोन श्री महेश लोंढे, संस्थापक, मिलेट अड्डा. श्री लोंढे यांनी भरडधान्य उत्पादनातील संधींवर चर्चा केली. मिलेट आधारित शेती ही शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचे नवे दालन ठरू शकते, असे त्यांनी सांगितले. तीन श्री अनिल भिकणे, पशुधन व्यवस्थापन तज्ज्ञ. श्री भिकणे यांनी पशुधन व्यवस्थापनाच्या शास्त्रीय पद्धती व त्याचा शेती अर्थव्यवस्थेशी असलेला संबंध याबाबत मार्गदर्शन केले. चार श्री राहुल खरातमल, कृषी उत्पादन निर्यात तज्ज्ञ. श्री खरातमल यांनी शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश मिळवून देण्यासाठी इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यवसाय नोंदणी प्रक्रिया, बी दोन बी प्लॅटफॉर्मचा वापर, भारतीय दूतावास व परदेशातील एजंटमार्फत व्यवसाय संधी, शासकीय संकेतस्थळे, डेटा प्रोव्हाइडिंग एजन्सीज व येलो पेजेसचा वापर, एल सी एल व एफ सी एल कार्गो पद्धती, मरीन व cargo insurance, export promotion council व ई सी जी सी प्लॅटफॉर्म यासारख्या उपयुक्त मुद्द्यांवर माहिती दिली. याशिवाय सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा प्रभावी वापर करून परदेशी ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचे तंत्रही त्यांनी स्पष्ट केले. या चर्चासत्रामुळे शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठेत प्रवेश घेण्यासाठी स्पष्ट दिशा मिळाली. शेतकऱ्यांचा सहभाग. याशिवाय शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष समस्या व त्यावरच्या उपाययोजना चर्चात्मक पद्धतीने मांडण्यात आल्या. कृषी संमेलनादरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या नवकल्पना कागदावर मांडल्या. या संकल्पना जिल्ह्यासाठी प्रस्तावित तीन वर्षीय कृषी विकास आराखड्यात समाविष्ट करण्यात येतील, असे आश्वासन देण्यात आले. नियोजन.
या दोन दिवसीय संमेलनाचे यशस्वी नियोजन मा जिल्हा कृषी विकास अधिकारी श्री चेतन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभाग, आत्मा, कृषी विज्ञान केंद्र व कृषी महाविद्यालय नंदुरबार यांनी केले. नियोजन विभागातून श्री शशिकांत मराठे, केपीएमजी सल्लागार व महास्ट्राईड प्रकल्प जिल्हा समन्वयक यांनी सहकार्य केले. या संमेलनामुळे नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन, पर्यायी पिके, पशुधन विकास व आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश यासंबंधी ठोस दिशा मिळाली. जिल्ह्यातील शेती अधिक शाश्वत व नफ्याची व्हावी, हा या संमेलनाचा मुख्य उद्देश यशस्वीरित्या साध्य झाला आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.